निवडणुका संपल्या आणि राज्यात पुन्हा एकदा आरक्षणाच्या मागणीने तोंड वर काढलंय. पण आता मराठा आणि ओबीसी यांच्यात आरक्षणाच्या मागणीचा दुसरा अंक सुरू झालाय आणि यावेळी ओबीसी नेत्याने उपोषणाचं हत्यार उचलत सरकारवर दबाव वाढवलाय. या नेत्याचं नाव आहे Laxman Hake. मनोज जरांगेंच्या मराठा आरक्षणाच्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर ओबीसींच्या आरक्षणाचं संरक्षण करण्यासाठी हाके यांनी जालन्याच्याच वडीगोद्री या ठिकाणी उपोषण सुरू केलंय. राज्यातील महत्त्वाच्या नेत्यांनी हाके यांची भेट घेतली असून सरकारही हाके यांचं उपोषण सोडवण्यासाठी सध्या प्रयत्न करत आहे. त्यासाठी सरकारच्या शिष्टमंडळाने हाकेंची भेट घेऊन चर्चाही सुरू केली आहे. त्यामुळे आता अंतरवली सराटी पाठोपाठ वडीगोद्री हे नाव सुद्धा चर्चेत आलंय. पण या सर्वात हाकेंच्या माध्यमातून ओबीसी समाजाला देखील जरांगेंसारखं नेतृत्व मिळालंय का, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी श्रेया अरुण, गाजावाजामध्ये आपलं स्वागत आहे. सगळ्यात आधी आपण पाहूया Laxman Hake नेमके आहेत तरी कोण. तर Laxman Hake हे मूळचे सोलापूर जिल्ह्यातील सांगोला तालुक्यातील जुजारपूर गावचे रहिवासी आहेत. Laxman Hake हे धनगर समाजातून येतात. मेंढपाळ असलेल्या आणि ऊस तोडणीचं काम करणाऱ्या कुटुंबामध्ये Laxman Hake यांचा जन्म झाला. स्वतः Laxman Hake यांनीही ऊस तोडणीचं काम केलं होतं. त्यामुळे कामाची सवय असल्यानं पुण्यात शिक्षणासाठी गेल्यानंतर कमवा आणि शिका या मार्गाचा अवलंब करत त्यांनी MA पूर्ण केलं. त्यानंतर काही काळ त्यांनी पुण्यातील फर्ग्युसन महाविद्यालयात प्राध्यापक म्हणूनही काम पाहिलं. त्यांच्या पत्नी विद्या हाके या देखील प्राध्यापक आहेत. धनगर नेते महादेव जानकर यांच्या राष्ट्रीय समाज पक्षाच्या माध्यमातून हाके यांनी सामाजिक आणि राजकीय प्रवासाला सुरुवात केली, पण सोबतच त्यांनी सामाजिक काम देखील चालूच ठेवलं. Laxman Hake हे मागासवर्गीय आयोगाचे सदस्य आहेत, ओबीसी संघर्ष सेनेचे अध्यक्ष आहेत. यासोबतच ओबीसी व्हीजेएनटी जनमोर्चाचे कार्याध्यक्ष पदाचं काम देखील त्यांनी पाहिलंय. वेगवेगळ्या आंदोलनामुळे ते नेहमीच माध्यमांमध्ये चर्चेत आले. त्यातल्या त्यात पुण्यात जिल्हाधिकारी कार्यालयावर पोतराजच्या वेशभूषेत केलेलं हाकेंचं आंदोलन चांगलंच गाजलं होतं. पण त्यांना राजकारणात मात्र तितकंसं यश मिळालं नाही. 2019ला Laxman Hake यांनी सांगोला विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवली होती, पण त्यात त्यांचा पराभव झाला. 2 वर्षापूर्वीच म्हणजेच shiv sena फुटीनंतर 3 ऑगस्ट 2022ला Laxman Hake यांनी ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश करत शिवबंधन बांधलं. मात्र लोकसभा निवडणुकीत त्यांनी महाविकास आघाडीच्या विरोधात बंड करत अपक्ष निवडणूक लढवली, पण यात त्यांना 5134 मतच मिळाली. मात्र हाके यांनी हा निकाल लगेच मागे टाकत आरक्षणाच्या आंदोलनात आघाडी घेतली. आता त्यांच्या या आंदोलनाला प्रसिद्धी देखील मिळाली आहे. Manoj Jarange Patil यांच्यासारखंच हाके आता ओबीसी समाजाचे हिरो बनलेत. यामागे प्रामुख्याने 3 कारणं सांगितली जात आहेत. एक म्हणजे त्यांचं टायमिंग. Manoj Jarange Patil यांचं आंदोलन थंड होताच हाके यांचं आंदोलन ट्रेंडिंगला आलं. आंदोलनाला मीडिया प्रसिद्धी मिळाली. मागच्या काही महिन्यातील ओबीसी आंदोलनांसारखं हे आंदोलन जरांगेंच्या आंदोलनामुळे झोकाळलं गेलं नाही. दुसरी गोष्ट म्हणजे नॉन पॉलिटिकल लीडरशिप.
मनोज जरांगेंना सर्वपक्षीय मराठा नेत्यांचा पाठिंबा होता. महत्त्वाचं म्हणजे ते अराजकीय असल्याने त्यांना राजकीय मान मर्यादा न राखता त्यांना स्टँड घेता येत होता. पण त्याचवेळी ओबीसींचे नेते म्हणून chhagan bhujbal पुढे येत होते. मात्र भुजबळ जास्त आक्रमकपणे आपली राजकीय भूमिका मांडू शकत नव्हते, कारण त्याची राजकीय किंमत त्यांना चुकवावी लागणार होती. अशावेळी ओबीसी समाजाला देखील एक नॉन राजकीय नेतृत्व पाहिजे होतं. हाके जरी याआधी राजकारणात असले तरी त्यांची ती ओळख आता तितकीशी मोठी नाहीये. सोबतच त्यांनी ठाकरेंची साथ देखील सोडली असल्याने त्यांच्यावर आता कोणताही राजकीय शिक्का नाहीये. त्यामुळे सर्वपक्षीय नेत्यांना त्यांना पाठिंबा देणं सोपं झालंय. म्हणूनच chhagan bhujbal, पंकजा मुंडे, धनंजय मुंडे, गोपीनाथ पडळकर, विजय वडेट्टीवार, prakash shendge आणि महादेव जानकर असे सर्वपक्षीय नेते हाकेंच्या मागे उघडपणे उभे राहिले. तिसरं आणि महत्त्वाचं कारण म्हणजे हाके यांना जरांगे पाटलांच्या मागण्यांना थेट काउंटर करता येतंय. हाके यांनी राज्य सरकारला निवेदन दिलंय, त्यात महत्त्वाच्या मागण्या करण्यात आल्या. एक म्हणजे सगळे सोयरे अध्यादेश आणि 8 लाख हरकती संदर्भात सरकारने ॲक्शन टेकन रिपोर्ट किंवा जनतेसमोर या अहवालासंदर्भात आपलं म्हणणं मांडावं. दुसरी म्हणजे मागील 8 ते 9 महिन्यात ज्या कुणबी नोंदी केल्या गेल्या या संदर्भात शासनाने श्वेतपत्रिका जाहीर करावी. तिसरी म्हणजे सगळे सोयरे या शब्दाचा उल्लेख Hindu law, Muslim personal law, Christian law, Parsi law, भारतीय न्याय व्यवस्था किंवा न्याय निवाडे यामध्ये सगळे सोयरे या शब्दाची व्याख्या आहे का? असेल तर शासनाच्या कायदे सल्लागारांनी आम्हाला सांगावे, नाहीतर नवीन काहीतरी करण्याच्या फंदात शासनाने पडू नये. थोडक्यात ज्या मागण्या राजकीय पुढाऱ्यांना करता येत नव्हत्या त्या मागण्या उपोषणाच्या रेट्याने पुढे न्यायच्या, हा जरांगे पॅटर्न हाके यांनी सुद्धा वापरलाय. राजकीय विश्वातील अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.